आज आपण बघणार आहोत की मंगळवारी जन्मलेली लोकं कशी असतात. मंगळ म्हणजे लाल, लाल लक्षात आलं की एकदम राग, तापट असं असतं. पण तुम्हाला सांगू, ही लोकं खूप प्रभावी असतात, प्रचंड मेहनती असतात, पराक्रमी असतात, धडपडणारे असतात, कुठलंही काम हातात घेतलं की पूर्ण करणारे असतात. पण यांना रागही खूप येतो, चिडचिड खूप करतात. पण तुम्हाला सांगते, ह्यांच्यामध्ये एखादी गोष्ट पूर्ण करायची जिद्द जर का त्यांनी घेतली की ती नक्कीच पूर्ण करतात. यांच्या राशीत किंवा ह्यांच्या कुंडलीत मंगळ जर का प्रभावी असेल तर ह्यांना खूप छान सक्सेस मिळते. हे सगळ्या कामांमध्ये उच्च स्तरावर जातात, सक्सेस यांना छान मिळते. तुमचा जन्म नऊ, अठरा आणि सत्तावीस तारखेला झालेला असेल तर तुम्ही मंगळाच्या अंमलात आहे. त्यामुळे हे तुम्हाला भरपूर सोर्स, भरपूर ऊर्जा देतं. त्याचमुळे तुम्ही भरपूर धडपडत असतात. ही लोकं खूप छान असतात. थोडे इमोशन्समध्ये इम्बॅलन्स असतात, पण रागही तेवढा असतो. पण यांचा राग हा थांबतो. पण पण हे चिडचिडपणा, यांच्यातली जी जिद्दपणा आहे ही कधी थांबवत नाही. कारण यांचं ह्यांना कुठेतरी पोचायचं असतं, ध्येय गाठायचं असतं. पण लोक ही लोकं छान असतात. श्री स्वामी समर्थ.